ठाण्यातील वर्तकनगर येथे प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आज राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळेला त्यांनी साईंचरणी सर्व ठाणेकरांच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मनोकामना व्यक्त केली. दर्शनानंतर ते पत्रकारांशी संवाद साधताना विविध महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. राज्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य करताना गणेश नाईक म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तरीय नेतृत्वानं महायुतीत राहूनच निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र त्या प्रक्रियेत कोणत्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जशी प्रगती सुरू आहे तशीच महाराष्ट्रातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परिपक्व नेतृत्वाखाली विकास साधला जाईल असं नाईक म्हणाले. महापौरपदाच्या दाव्याबाबत विचारलं असता नाईक म्हणाले की प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे, मात्र मला खात्री आहे की साईबाबांच्या कृपेनं संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यामध्ये चमत्कार घडेल. पुणे जिल्ह्यात वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याबाबतही नाईक यांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. सुमारे सातशे बिबटे अधिकृतरित्या नोंदवले गेले असून प्रत्यक्षात ती संख्या दोन हजाराच्या आसपास पोहोचली असं त्यांनी सांगितलं. ऊसाच्या वाढत्या शेतीमुळे बिबट्यांना मानवी वस्त्यांच्या जवळ अधिवास मिळतोय हे मोठं कारण असल्याचं त्यांनी नमूद केलं. हल्ला करणाऱ्या बिबट्याला ऑन the spot shoot करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. मानव बिबट्या संघर्ष कमी करण्यासाठी पुणे आणि नगर जिल्ह्यात प्रत्येकी अकरा कोटी रुपयांची तात्पुरती यंत्रणा उभारण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रपूरप्रमाणेच प्रभावी उपाययोजना राबवून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन नाईक यांनी दिलं.
भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तराच्या नेतृत्वानं महायुतीमध्येच त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्या अशा इच्छा व्यक्त केलेली आहे. पण त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवताना कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायला पाहिजे. आणि एकूणच सगळं वातावरण सकारात्मक आहे. त्याच्यातून जो माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची जी प्रगती चालू आहे तशी चालू राहील, सर्वार्थानं चालू राहील. देवेंद्र फडणवीसांचा या राज्याचं जे नेतृत्व आहे हे परिपक्व नेतृत्व आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम चालेल. फक्त एकच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याच्याकरता मी त्यांचा मोठा सहकारी म्हणून मी त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं राज्यस्तराच्या नेतृत्वाकडे मांडेन.